सध्या आपण पाहतोय इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये युद्ध सुरू झालेलं आहे आणि या युद्धामध्ये आता अमेरिकेने सुद्धा उडी घेतलेली आहे. या संघर्षात अमेरिकेने उडी घेतली आणि अमेरिकेने इराणच्या 3 अणुऊर्जा केंद्रांवरती बॉम्ब हल्ला केला. डोनाल्ड ट्रम्प यांनी ही माहिती दिली आहे. इराणच्या फोर्डो, नतान आणि इस्फहान या 3 ठिकाणच्या अणुऊर्जा केंद्रांवरती हल्ले केले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून याची माहिती दिली आहे. या हल्ल्यात इराणचं फोर्डो आण्विक केंद्र पूर्णतः उद्ध्वस्त झाल्याची माहिती ट्रम्प यांनी दिलेली आहे. तर आता इराणवरती हल्ल्यासाठी अमेरिकेकडून B-2 stealth बॉम्बरचा वापर करण्यात आलाय. काय आहे B-2 stealth bomber, पाहूयात.
अण्वस्त्र किंवा संवेदनशील भागात हल्ल्यासाठी वापर केला जातो. रडारला चकमा देण्याची क्षमता आहे. 1010 किलोमीटर प्रतितास वेगानं मारा करण्यास सक्षम आहे. 11,000 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. पारंपरिक आणि अणुबॉम्बसह मारा करण्याची देखील क्षमता आहे.
तर आपण पाहतोय अमेरिकेने आता इस्रायल आणि इराण युद्धामध्ये एंट्री केलेली आहे आणि त्यानंतर अमेरिकेच्या एंट्रीमुळे संपूर्ण जगालाच खरं तर धास्ती लागली असल्याचं पाहायला मिळतंय. इस्रायल आणि इराण युद्ध हे सध्या भडकलेलं आहे आणि या संपूर्ण परिस्थिती संदर्भात खरं तर ट्रम्प हे स्वतः माहिती घेत होते. मात्र या संदर्भात आम्ही निवृत्त कर्नल लेफ्टनंट जनरल सतीश ढगे यांच्यासोबतही बातचीत केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या युद्धासंदर्भातली माहिती.
अमेरिकेनं इराणच्या 3 न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला करणं ही अत्यंत महत्वाची घटना आहे, कारण याच्या अनुषंगानं आता प्रत्यक्षरित्या अमेरिका सुद्धा इराण विरुद्धच्या संघर्षामध्ये त्यांनी उडी मारलेली आहे. हा हल्ला केल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये 3 महत्वाचे मुद्दे सांगितले, ज्यामध्ये एक त्यांनी सांगितलं की अमेरिकेच्या सैन्य दलानं स्पेक्टॅक्युलर अशा प्रकारचा हा मिलिटरी सक्सेस आहे. नक्कीच हे योग्य आहे, कारण अमेरिकेकडंच मॅसिव्ह ऑर्डिनन्स पेनिट्रेटर असणारं बस्टर बॉम्बर त्या ठिकाणी होतं आणि अशा 6 वेगवेगळ्या बस्टर बॉम्बरचा वापर करून डोंगरामध्ये अत्यंत खोलीवर असणाऱ्या फॉर्डो न्यूक्लिअर प्लांटला उद्ध्वस्त केल्याचा दावा अमेरिकेनं केलेला आहे. त्याच्या सोबतीला 30हून जास्त टॉमहॉक मिसाईल्स अमेरिकेनं वापरलेल्या आहेत, ज्याच्या माध्यमातून नतान्स त्याचबरोबर अस्फाहान न्यूक्लिअर फॅसिलिटीला उद्ध्वस्त करण्याचा दावा सुद्धा अमेरिकेनं केलेला आहे.
तर अमेरिकेने इराणच्या 3 आण्विक तळांवरती हल्ले केल्याची माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली. इराणचं युद्ध थांबवलं नाही तर यापेक्षा तीव्र हल्ले करू असा इशारा त्यांनी दिला. जे कुणाला शक्य नाही ते अमेरिकेच्या सैन्यानं करून दाखवलं असंही ट्रम्प म्हणाले.
Precision strikes on the three key nuclear facilities in the Iranian regime, Fordow, Natanz, and Esfahan. Everybody heard those names for years as they built this horribly destructive enterprise. Our objective was the destruction of Iran's nuclear enrichment capacity and a stop to the nuclear threat posed by the world's #1 state sponsor of terror. Tonight, I can report to the world that the strikes were a spectacular military success. Iran's key nuclear enrichment facilities have been completely and totally obliterated. Iran, the bully of the Middle East, must now make peace. If they do not, future attacks will be far greater and a lot easier.
इराणवरील हल्ल्यावेळी ट्रम्प वॉर रूममध्ये होते, तर अमेरिकेचा इराणच्या 3 अणुस्थळांवरती बॉम्ब हल्ला झाला. इराणवरील संपूर्ण कारवाईवरती ट्रम्प यांचं लक्ष होतं. इराणवरील हल्ल्याची ट्रम्प यांनी माहिती स्वतः दिलेली आहे. ट्रम्प यांनी स्वतः मॉनिटरिंग केलं असल्याचं दिसतंय. हवाई हल्ल्यानंतर इराणनं अमेरिकेला थेट हल्ल्याची धमकी दिली आहे. युद्ध तुम्ही सुरू केलं, शेवट आम्ही करू अशी धमकी इराणनं दिली आहे. अमेरिकेने नागरिक आणि सैनिक आमचे लक्ष आहे असं इराणचं म्हणणं आहे. इराण अमेरिकेच्या एअरबेसवरती हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचंही कळतंय. तर अमेरिकेने त्यांच्या सर्व एअरबेसवरती हाय अलर्ट जारी केला. अमेरिकेने B-2 bombers वापरून इराणच्या 3 अणुस्थळांवरती हवाई हल्ला केला. त्यानंतर इराणने अमेरिकेला बदल्याची धमकी दिलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या पश्चिम आशियातील सर्व लष्करी तळांवर हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि मी नेहमी म्हणतो शक्तीतून शांतता येते, प्रथम शक्ती आणि नंतर शांती अशी प्रतिक्रिया इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिली.
شقلاق زدن.
इराणवर अमेरिकेने केलेल्या हवाई हल्ल्यानंतर नेतन्याहू यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. अमेरिकेने खूप ताकदीने काम केलं असं देखील नेतन्याहू म्हणाले.
دارن می‌زنن. ما چه گناهی کردیم تن بدنمون باید بلرزه؟
तर अमेरिकेने खूप ताकदीने काम केलं असं नेतन्याहू यांनी म्हटलेलं आहे आणि शक्तीतूनच शांतता दिसतं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
من.
इराणवरती अमेरिकेने हल्ला केला त्यानंतर नेतन्याहू यांची ही प्रतिक्रिया.
President Trump and I often say, peace through strength. First comes strength, then comes peace. And tonight, President Trump and the United States acted with a lot of strength. President Trump, I thank you. The people of Israel thank you. The forces of civilization thank you. God bless America. God bless Israel. And may God bless our unshakable alliance, our unbreakable faith.
युद्ध हे सध्या पेटलेलं आहे. असं असताना इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी आपले 3 उत्तराधिकारी निवडल्याची माहिती आहे. इस्रायलकडून हत्येचा धोका असल्यानं त्यांनी हा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे यामध्ये खामेनी यांचा मुलगा mojtaba खामेनी यांचं नाव नाही आहे. इस्रायलच्या हल्ल्यामुळे खामेनी यांची 3 दशकांपासूनची सत्ता धोक्यात आल्याचं मानलं जाते. खामेनी सध्या एका सुरक्षित बंकरमध्ये लपल्याची माहिती मिळते. अमेरिकेने इराण विरुद्ध केलेल्या लष्करी कारवाईवरती संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनिया गुटेरेस यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेसाठी थेट धोका असल्याचं म्हटलं. गुटेरेस यांनी सर्व देशांना तणाव कमी करण्याचं आवाहन केलं आहे आणि या संकटावर कोणताही लष्करी उपाय नाही, केवळ संवादातून मार्ग काढता येईल असं देखील त्यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. इस्रायल आणि इराण युद्धामध्ये संपूर्ण जगाची होरपळ होतीये. अशातच इराणने इस्रायल विरोधामध्ये एका अशा बॉम्बचा वापर केलाय ज्याला 94 देशांनी बंदी घातली आहे. हा बॉम्ब नेमका काय आहे, या बॉम्बचा वापर किती घातक आहे, पाहूयात.
इस्रायल इराणमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. दोन्ही देशांकडून परस्परांवर जोरदार हल्ले सुरू आहेत. अशातच इराणनं इस्रायलवर बदनाम बॉम्ब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्लस्टर बॉम्बनं विध्वंसक हल्ला केलाय. या बदनाम बॉम्बच्या हल्ल्यानं इस्रायलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेष म्हणजे 2008 साली 94 देशांनी एका करारावर सही करत युद्धात क्लस्टर बॉम्बचा वापर करायचा नाही असं ठरवलं होतं. तरीही इराणनं इस्रायल विरोधात क्लस्टर बॉम्बचा वापर केलाय. क्लस्टर बॉम्ब किती घातक आहे, या बॉम्बचा वापर कोणत्या युद्धात सर्वाधिक करण्यात आला पाहूया. क्लस्टर बॉम्बची बदनाम बॉम्ब म्हणून ओळख आहे. दुसऱ्या जागतिक युद्धाच्या वेळी क्लस्टर बॉम्बचा वापर करण्यात आला. व्हिएतनाम युद्धावेळी अमेरिकेकडून या बॉम्बचा वापर करण्यात आला. 200 ते 2000 मीटरपर्यंत विध्वंस घडवून आणण्याची त्याची क्षमता आहे. एका बॉम्बमध्ये डझनभर छोटे बॉम्ब असतात. 2008 साली 94 देशांकडून क्लस्टर बॉम्बचा वापर न करण्यासंदर्भात करार करण्यात आला. दरम्यान इराणकडून इस्रायलवर बॅलिस्टिक आणि हायपरसोनिक मिसाईलनंही हल्ले सुरूच आहेत. या मिसाईलमध्ये इराणी अधिकारी क्लस्टर बॉम्ब फिट करत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळेच इस्रायलमध्ये मोठा विध्वंस सुरू आहे. दुसरीकडे इराण इस्रायलमधील लष्करी संघर्ष सुरू असतानाच या दोन्ही देशांमध्ये सायबर हल्लेही सुरू झालेत. इस्रायलशी संबंधित हॅकर्सनी इराणच्या क्रिप्टोकरन्सी एक्सचेंजमधून 781 कोटी रुपयांची चोरी केली आहे. त्यामुळे इराणसाठी हा मोठा आर्थिक धक्का मानला जातोय. त्यामुळे हे युद्ध आता क्षेपणास्त्रांपुरताच मर्यादित राहिलेलं नसून त्याची व्याप्ती आता सायबर युद्धापर्यंत गेली आहे. Bureau report, Saam TV news.
तर इराणच्या युद्धक्षेत्रातून बाहेर काढलेले 290 भारतीय विद्यार्थी दिल्लीत पोहोचले. आतापर्यंत 1100हून अधिक विद्यार्थी घरी परतले. ऑपरेशन सिंधू अंतर्गत महान एअरचे दुसरे विमान इराणमधून 280हून अधिक भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन दिल्लीला पोहोचले.
Thank you so much, Indian government. Hindustan जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद.
बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपला मतदानाचा हक्क सुद्धा बजावला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शिवाय या निवडणुकीत अजित पवारांचं पॅनल आणि शरद पवारांचं पॅनल यांच्यामध्ये थेट लढत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे श्री नीलकंठेश्वर पॅनलचे चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे या गुरुशिष्यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि शरद पवार पक्षाचा बळीराजा सहकार बचाव पॅनल अशी लढत असणार आहे. बातमी नाशिकमधून. नाशिकच्या गोदावरी नदीमध्ये सलग चौथ्या दिवशी देखील पूरस्थिती कायम आहे, कारण धरण क्षेत्रामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. गोदावरी नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिलाय. काल गंगापूर धरणातून 38 क्युसेकने गोदावरी नदीमध्ये विसर्ग सुद्धा करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे नाशिकचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी.
सलग चौथ्या दिवशी देखील गोदावरी नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघू शकतोय का नाशिकच्या गोदावरी नदीला सलग चौथ्या दिवशी देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पावसाचा जे पुराचा जे इंडिकेटर मानला जाणारा दुधोंड्या मारुतीच्या आता पायापर्यंत पाणी आहे. एकूणच नाशिकमध्ये 4 दिवसापासून पाऊस सुरू झालेला आहे आणि पावसामुळे गोदावरी नदीमध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. काल गंगापूर धरणातून जवळपास 3800 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे गोदावरी नदी आपण बघू शकतो एका दुधडी भरून वाहत आहे. एकूणच नाशिकमध्ये 3 दिवसा 4 दिवसापासून पाऊस सुरू होता आणि त्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलेला आहे. चौथ्या दिवशी देखील पूरची परिस्थिती जशी तशीच आहे. एकूणच गोदावरी नदीला आलेल्या पूरमुळे गोदाकाठी राहणाऱ्या लोकांना नाशिक महानगरपालिकेच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Tabrez Shaikh, Saam TV news, Nashik.
आणि यानंतर बघूयात बातम्या वारी संदर्भातल्या.
वैष्णवांसंगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेणे, एकच ध्यास आणि एकच आस घेऊन वारकरी पंढरीच्या दिशेने चालताय. पण वारीचा सर्वात अवघड टप्पा आज पार होणार आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिवेघाट पार करणार आहे. सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी आसुसलेले लाखो वैष्णव हरिनामाचा जयघोष करत दिवेघाट ओलांडणार आहे. पाऊस पाणी पिऊन निर्वाईनं नटलेला नयनरम्य दिवेघाट चढण्यासाठी मात्र खूप कठीण असतो. नागमोडी वाटांची वळणं थकायला लावतात, पण माऊलींच्या साथीने आणि हरिनामाच्या जयघोषात हा अवघड टप्पाही वारकरी सहज पार करतात. माऊली माऊलीचा जयघोष, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा नामघोष, असं सर्व काही करत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर रस्त्यानं लोणी काळभोर या ठिकाणी मुक्कामी पोहोचणार आहे. देहूतून प्रस्थान झाल्यानंतर पालखी 2 दिवस पुण्यात मुक्काम करेल. तर पालखीचा मुक्काम निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये असतो. मोठ्या संख्येने पुणेकर संत तुकाराम महाराज पादुका दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करतात. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी सोन्याचा तुळशीहार अर्पण आता करण्यात आलेला आहे. तर यवतमाळ येथील भाविकाने सुमारे 17,68,000 किमतीचा सोन्याचा तुळशीहार अर्पण केलाय. देवाला अर्पण केलेला सोन्याचा तुळशीहार 232 ग्रॅम वजनाचा आहे. त्याची अंदाजे किंमत 17,68,000 रुपये आहे. मंदिर समितीकडून भाविकाचा सत्कारही करण्यात आलेला आहे. यानंतर वारी संदर्भातल्याच काही महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात. पंढरपूरमध्ये सायकल वारीचा उत्साह आज बघायला मिळाला. राज्य आणि भारतातून 4000 सायकलिस्टने प्रदक्षिणा मार्गावर फेरी मारली आणि या सायकल वारीला केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, मंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते सुरुवात झाली. संत मुक्ताई यांची पालखी आज बीडमध्ये दाखल होणारे स्त्री संतांचं प्रतिनिधित्व करणारी आणि सर्वात दूरवरती पंढरपूरला येणारी पालखी म्हणून मुक्ताईंच्या पालखीची ओळख आहे.
गजानन महाराजांच्या पालखीचं आज सावरगावात आगमन होईल. संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीने काल परळीमधून अंबाजोगाईकडे प्रस्थान केले. दरम्यान या पालखीने अंबाजोगाई रस्त्यावर असलेल्या घाटातून मार्गक्रमण केलंय. याच घाटातून वारकरी हरिनामाचा गजर करत मार्गक्रमण करत असतानाचे नयनरम्य दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आलेलं आहे. आषाढी वारीसाठी संत सोपानकाका महाराजांच्या पालखीचं सोमवारी सासवडहून पंढरपूरकडे प्रस्थान होईल. त्याआधी सोपानकाका महाराजांच्या पालखीचे अश्व जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला गेले होते. यावेळेस भंडारा उधळून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आता अहिल्यानगरमध्ये पोहोचली आहे. टाळ मृदुंग आणि विठुरायाचा जयघोष करत वारकरी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. ठिकठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत झालं. अहिल्यानगर शहराजवळील देहरे गावामध्ये पालखीचा मुक्काम होता. आणि यानंतर पुढची बातमी सविस्तर बघूयात. ATM मधून आता 500 रुपयांची नोट निघणार नाहीये. ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, पण होय, आता ATM मधून 500ची नोट निघणार नाही असा दावा करणारा एक मेसेज व्हायरल झाला. मात्र या दाव्यात खरंच काही तथ्य आहे का याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळेस काय सत्य समोर आलं, चला बघूयात.
ATM मधून निघणार नाही 500ची नोट. 500ची नोट बंद करण्याची तयारी. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? ATM मधून 500 रुपयांच्या नोटा येणं का बंद झालंय? खरंच फक्त आता ATM मधून 100 आणि 200 रुपयांच्याच नोटा येणार आहेत का? या व्हायरल मेसेजमुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत, कारण पैशांचा विषय हा सगळ्यांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे याची सत्यता सांगणं गरजेचं आहे. आम्ही या दाव्याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूयात. देशात 73% ATM मध्ये 100-200 रुपयांच्याच नोटा उपलब्ध आहेत. RBIनं 100-200च्या नोटांची संख्या वाढवली आहे. ATM मधून 500च्या नोटा निघणार नाहीत. 500ची नोट बंद करण्याची तयारी सुरू आहे.
हा दावा सर्वसामान्यांसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे याची इत्यंभूत माहिती आमच्या प्रेक्षकांना सांगण्यासाठी आमचे प्रतिनिधी थेट ATM मध्ये पोहोचले आणि खरंच आता ATM मधून 500च्या नोटा येणं बंद झालंय का हे जाणून घेतलं.
पण आता ATM जे आहे ते ATM मशीनमध्ये टाकलेलं आहे आणि कितीच्या नोटा यामधून बाहेर येत आहेत आपण पाहूया. आता 1000 रुपये जे आहेत ते आपण या बँकेमधून ATM मधून काढतोय. रिझर्व्ह बँकेचा हा मेसेज सध्या सोशल मीडियावरती फिरतोय. आपण जर पाहिलं तर 500ची नोट जी आहे तीही सध्या आलेली आहे आणि काही 100च्या नोटा ज्या आहेत त्याही येत आहेत.
हा झाला डेमो. आता बँकिंग क्षेत्रात काम करणाऱ्या तज्ज्ञांचं काय मत आहे ते देखील पाहूयात.
200 रुपयाची नोट महत्वाची आहे, 100 रुपयाची नोट महत्वाची आहे. याच नोटा मुख्यतः चलनामध्ये आहेत. 5, 50 आहे, 20 आहे, 10 आहे, ठीक आहे, परंतु मुख्य नोटा कुठल्या आहेत? 500, 200, 100 या नोटा जोपर्यंत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया परिपत्रक काढून म्हणजे नोटिफिकेशन काढून सांगत नाही तोपर्यंत आपण अशा कुठल्याही व्हॉट्सॲपमधून येणाऱ्या गोष्टी त्याच्यावरती विश्वास ठेवता कामा नये.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. ATM मधून 100, 200 आणि 500च्या नोटा निघतात. 500 रुपयांची नोट बंद करण्याचा सरकारचा विचार नाही. 75% ATM मध्ये लहान चलन असणं आवश्यक आहे. 500 रुपयांची नोट बंद होणार हा दावा खोटा आहे. असे मेसेज व्हायरल करून लोकांची दिशाभूल केली जातीये. कोणतंही चलन बंद करण्याआधी किंवा कोणतेही नियम बदलले तर RBI press note काढून माहिती देते. मात्र ATM मधून फक्त 100 आणि 200 रुपयांचीच नोट येणार हा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam TV, Mumbai.